नमस्कार. आज अ, महाराष्ट्रामध्ये निवडणुकी सुरू झालेल्या आहे. मतदानासाठी सात वाजे सकाळी ठीक सात वाजेपासून सुरू झालेला आहे. या ठिकाणी आज आपण अ, का दक्षिण सोलापूर मधील कारकल या गावात आलेले आहे. या ठिकाणी कारकल मधील काही युवकांशी, नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय?
माझं नाव महालिंगप्पा निजलिंगप्पा बिराजदार.
हा, सध्या आपण सकाळपासून मतदान केलेलं आहात आणि उत्साह फार दिसतो आहे आपल्या गावामध्ये. प्रचंड प्रतिसाद देखील मतदानासाठी युवकांचं आणि नागरिकांचं दिसत आहे. या ठिकाणी आपलं आपल्याकडनं असलं मत आहे की आपण अ, तरुणांना काय सांगाल की मतदान कशाच्या आधारावर केलं पाहिजे?
तरुणांना मी एकच आता सांगू इच्छितो की कोण काम करणार आहे, कोण काय काय म्हणजे आपल्याला एका हाकेला कोण हो देणार आहे. रात्री बारा वाजता मी कोणाला जरी फोन केलं तर त्यांनी आम्हाला तरुण वर्गांना म्हणा, आबाल वृद्धांना म्हणा, ज्येष्ठ नागरिकांना म्हणा, कोण सहकार करणार आहे त्यांच्या पाठीशी राहावा रा- राहायला पाहिजे.
हम्म. हा.
आणि विशेष करून अमर पाटील हे आपल्या गेल्या बारा वर्षापासून त्यांनी तन मन धनाने त्यांनी ह्या तालुक्यात त्यांनी सर्वतो त्यांनी तिथं शक्ती हे केलेलं आहे. त्यांनी म्हणजे ह्या तालुक्यात सगळ्यांना त्यांना प्रतिसाद जा- जास्तीत जास्त मिळत आहे. तरुण वर्गांचा तरी त्या मोठा ओघ आहे त्यांच्या मशाल चिन्हाला.
हा.
त्यासाठी मला अजूनही काही क- तरुणांना जरा विनंती क- करायचं आहे, ह्या माध्यमातून करू इच्छितो की त्यांचे वडील माननीय श्री माजी आमदार रतिकांतजी पाटील यांनी कित्येक कसे कामे करून गेले गे- गेल्या व- म्हणजे पुढील वीस वर्षांचं पण अं, असं आखणी म- करून त्यांनी आमदार आमदार असताना त्यांनी कामे केलेले आहे.
हम्म.
आणि त्यामुळे असं मला एवढंच म्हणायचं की या माध्यमातून सर्व मतदार बंधू आणि सुजाण नागरिकांना की बाबा आपले अमर पाटील हे कधी पण अं, म- म्हणजे हाक मारा यायला तर आहे, गरीब आहे, मितभाषी आहे, कोणाला म्हणजे न असं न म- म- मन न दुखवणारा माणूस आहे.
हा.
कोण पण जावं बंगल्यावर, पहिला चहा प्या का न- नंतर काम सांगा म्हणतात.
हम्म.
काम असं म्हणजे कुठलेही काम त्यांनी आजपर्यंत कोण का असे ना ते जात पात वगैरे काय बघितले नाही. सगळ्यांना एक ज- म्हणजे आपल्या हाताशी धरून सगळ्यांना चांगल्या म्हणजे एक सुसंस्कृतीत अं, म्हणजे तुम्ही चांगले जगा, चांगले राहावा, चांगले हे करा, ह्या उद्देश त्यांनी त्यांच्या मनातून अं, म- असतात. त्यामुळं मला अ, खरोखरच एक अ, विनंती करायची आहे की त्यांना भरघोस असं मत टाकून अ, त्यांना विजयी करावे.
सध्या कारकल गावातला कल कोणाकडे आहे?
आता इथं ब- तसं बघितलं तर सर्व तरुण म- वर्गांचं म- म्हणा किंवा ज्येष्ठ नागरिकांचे म्हणा, सर्वांनी मशाल या चिन्हाला त्यांनी भरभ भ- भरभरून प्रतिसाद देत आहे आणि ह्या ह्या मशाल चिन्हालाच आम्ही मत टाकतो असं त्यांच्या स्वतः म्हणू म्हणत आहे. कारण की आम्ही पाटील या घराण्यावर आणि त्यांच्या वैयक्तिक अमर पाटील यांच्या अं, म्हणजे त्यांच्या काय अं, जवळीक संबंध असल्यामुळे स्वतः मतदाराच हे सगळा कार्यक्रम हातात घेऊन ते स्वतःच त्यांनी ह्या आम्ही या मतदान अमर पाटलाला मतदान करतो असं म्हणतो.
यंदा दक्षिण अ, सोलापूरमध्ये परिवर्तन होणार का? शंभर टक्के.
नाही, शंभर टक्के परिवर्तन होणार आहे.
हा.
परिवर्तन जर अं, झा- हो- जा- जा- म्हणजे होण्यासारखंच आहे, त्यामध्ये काय वावं नाही. पण हे भ- भरभरून आणि भरघोस मताने अमर पाटील हे निवडून येतील.
अ, नमस्कार मित्रांनो, अशा पद्धतीने दक्षिण सोलापूरमधील कारकल या गावामधील लोकांची प्रतिक्रिया आहे की अ, अमर पाटलांकडे या या ठिकाणी कारकलमधील अ, नागरिकांचे हे मत आहे की त्यांच्याकडे कल एकंदरीत दिसतो आहे की अमर पाटील हेच अ, दक्षिण सोलापूरमधील एक चांगलं नेतृत्व आहे असं त्यांचं मत आहे. धन्यवाद.